कोल्हापूर शहरातील अनधिकृत धार्मिक स्थळांवरती कारवाई सुरू करण्यात आली आहे. शहरातील अनधिकृत मदरसे बांधकाम जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार स्वतःहून पाडण्यात आलंय. गोंदिया जिल्ह्यामध्ये धान खरेदीच्या नोंदणीला पंधरा दिवसांची मुदतवाढ देण्यात आली आहे. यावेळेला साठ हजारांपेक्षा जास्त शेतकरी धान विक्री करण्यापासून वंचित असल्याने शासनाने हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. गोंदिया जिल्ह्यातील चार प्रमुख धरणांमध्ये सध्याच्या परिस्थितीत समाधानकारक पाणीसाठा उपलब्ध असल्याची माहिती आहे. जिल्ह्यातील मोठ्या जलाशयामध्ये सुमारे साठ टक्के तर मध्यम स्वरूपाच्या जलाशयामध्ये त्यापेक्षा जास्त साठा शिल्लक आहे. लातूरच्या तपसे चिंचोली ते लामजना रस्त्यावरती पुलावर मोठा खड्डा पडलाय, त्यामुळे अपघाताचा धोका निर्माण झालाय. त्यामुळे पुलाची दुरुस्ती करण्याची मागणी आता ग्रामस्थ करतायत. अकोला शहरातील टावर चौक ते निशान टावरपर्यंतच्या भुयारी मार्गामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचतंय. गुरुवारी दुपारच्या सुमारास या भुयारी मार्गात साचलेल्या पाण्यात चार चाकी अडकल्याची घटना उघडकीस आली आहे. हिंगोलीच्या हळद मार्केटमध्ये हळदीची आवक वाढली आहे. बाजारात हळदीला तेरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दर मिळतो, त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. गोंदिया जिल्ह्यातील आठ तालुक्यातील शिक्षकांना सातव्या वेतन आयोगाचा तिसरा हप्ता देण्यासाठी अठरा कोटी एकसष्ट लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. शिक्षकांना नक्षल भत्ता आणि अतिरिक्त घरभाडं देण्यासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. अहमदनगर महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा योजनेच्या महावितरणकडून वीज पुरवठा खंडित करण्यात आला आहे. तीनशे कोटी रुपयांचं वीज बिल थकल्याने महावितरणने वीज पुरवठा खंडित केला आहे. तुळजाभवानी देवीचं मंदिर पुढील वर्षभर मंगळवार, शुक्रवार, रविवार अशा पौर्णिमेच्या दिवशी पहाटे एक वाजेपर्यंत उघडण्यात येणार आहे. भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता मंदिर संस्थांच्या वतीने हा निर्णय घेण्यात आला आहे. अंबरनाथमधील एकविसाव्या शतकातील प्राचीन शिवमंदिराच्या शिल्पांची झीज होत असून काही शिल्प निखळून पडल्याचं समोर येत आहे. ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर कुमुद कानेटकरांनी याकडे लक्ष वेधल्यानंतर तातडीने उपाययोजना करण्यात आल्या. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांची ईडी चौकशी सुरू आहे. आज त्यांची दुसऱ्यांदा ईडी चौकशी होते. बारामती ॲग्रो प्रकरणात त्यांची चौकशी होते. रोहित पवार यांच्या ईडी चौकशीच्या पार्श्वभूमीवरती प्रतिभा पवार राष्ट्रवादीच्या कार्यालयात उपस्थित आहेत. रोहित पवारांच्या समर्थनार्थ त्या पक्ष कार्यालयामध्ये आल्या आहेत. जनतेचा पाठिंबा मिळवण्यासाठी आता प्रतिभा काकींना मैदानात उतरवले अशी टीका अमोल मिटकरी यांनी रोहित पवारांच्या ईडी चौकशीवर केली आहे.
ठाण्यामध्ये बेरोजगारीसह महिलांवरील अत्याचाराविरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. आमदार जितेंद्र आव्हाडांच्या आदेशानुसार करण्यात आलेल्या आंदोलनामध्ये सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आमदार रोहित पवारांची आज पुन्हा ईडी चौकशी सुरू आहे. त्याचे अहमदनगरच्या कर्जतमध्ये तीव्र पडसाद उमटत आहेत. तहसील कार्यालयाच्या बाहेर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला. केंद्र सरकार ईडी, सीबीआय यासारख्या संस्थांचा गैरवापर करत विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटानं केला. रोहित पवारांच्या ईडी चौकशी विरोधामध्ये वाशिममध्ये राष्ट्रवादीने घंटानाद आंदोलन केलं. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने मावळच्या वडगाव तहसील कार्यालयावरती घंटानाद आंदोलन करण्यात आलंय. केंद्र सरकार जाणीवपूर्वक मविआच्या नेत्यांवरती ईडीच्या चौकशी लावत असल्याचा आरोप यावेळेला राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी केला. जालना शरद पवारांच्या राष्ट्रवादीने घंटानाद आंदोलन केलंय. सरकारच्या ईडी कारवाईच्या विरोधात निदर्शनं करण्यात आली आहेत. जळगावातील आकाशवाणी चौकात शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून निषेध आंदोलन करण्यात आलंय. रोहित पवारांच्या ईडी चौकशीचा निषेध यावेळेला करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस खेड तालुका यांच्या वतीने आज घंटानाद करत आंदोलन करण्यात आलंय. खेड तालुका ते तहसील कार्यालयापर्यंतच्या रॅलीत हे आंदोलन करण्यात आलंय. यावेळेला रोहित पवारांच्या ईडी चौकशीचा निषेध करण्यात आला आहे.